हे या संदर्भामध्येच ते ज्येष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी आणि केंद्रीय नेतृत्व काय करावं ते साडेतीन महिन्यामध्ये सर्व ठरवणार आहे. परंतु संघटनात्मक दृष्ट्या प्रत्येक मतदारसंघ हा महायुतीसाठी कसा योग्य होईल त्यासाठी भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद ही कशी उभी करता येऊ शकते या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये या दीड महिन्यामध्ये आम्हाला सर्वांना करायच्या आहेत आणि त्याचीच एक तयारी ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी करावी, यासाठी अधिवेशन मंडल स्तरावरती करावं असं तुम्हाला सांगितले. त्याची तयारीसाठी आजची ही बैठक होती.
त्यानंतर रवींद्र पण आणि वरिष्ठांना कळू.
घेतला नाही ना, पण सर्वजण प्रत्येक राजकीय पक्षाला असं वाटत असतं की तो मतदारसंघ त्यांनी लढावा, गैर काहीच नाही. परंतु आपल्या तुम्ही एवढे दिवस इथे काम करताय, पत्रकार आहात ना, जन्म इथला आहे, काय वाटतं कोणी लढावं? तुम्हालाच माहित विचारतोय मी. असंच असतं ना सर्वेक्षण, असंच असतं, ते विचारलं पाहिजे. तुम्हीच सांगा, तुम्ही सांगितलं तर त्याचं उत्तर चांगलं होईल मला असं वाटतं. सांगा हो, मीडियासमोर सांगितलं तर बरं होईल, म्हणजे आम्हाला पण त्याला जोर येईल ना थोडा. आता एक गोष्ट फार महत्त्वाची असते, बोलणं सोपं असतं, परंतु आमचेही सगळे निर्णय जे आहेत ते काय आम्ही घेत नाही. या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेतात आणि आम्हाला खात्री आहे की कार्यकर्त्याच्या पाठीशी पार्टी शंभर टक्के राहील आणि पार्टीच्या असणारी ताकद ही जर कार्यकर्त्याची असणारी ताकद जर पार्टीने समजली तरच त्यामध्ये आम्हाला आनंद होईल. आम्हाला खात्री आहे की आमच्या बाजूनेच निर्णय होतो. मधलं मिटवण्याचा प्रयत्न.
काही वेळापूर्वी तुम्ही दिलेला काय?
खरं तर तो विषय जो आहे अतिशय नाजूक विषय आहे. मला आठवतं की देवेंद्रजी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळच्या काळामध्ये अंतिम टप्प्यामध्ये राजन तेलीजी होते आमच्याबरोबर. त्यावेळच्या काळामध्ये त्या विषयामध्ये कबूल ते गाव असा तो विषय आहे, एक गावकार म्हणून असणारा विषय आहे. बरेच वर्ष ती मंडळी जागा त्यांच्या आहेत, वर्षानुवर्ष पिढीजात पद्धतीने ते त्याच्यावरती राबतायत. काय छोटीशी गोष्ट आहे की प्रत्येक देशामधील असणारा प्रत्येक जण जो शेतकरी राबतो आहे त्याला प्रत्येकाच्या नावावरती जागा होते. हा गेल्या वर्षानुवर्षाचा अनुभव आहे आणि ज्याच्या जागा नावावरती असतात त्यांना सगळेच्या सगळे सरकारी योजना ज्या आहेत ना त्यांचा लाभ मिळतो.
पण बिचारी ही सगळी मंडळी जी आहेत ना, ती वर्षानुवर्ष राबतायत, त्यांच्या मुलांची शिक्षण आहेत, त्या शिक्षणासाठी जर त्यांना कुठेतरी बँकांकडे जायचं असलं तर यांना जाता येत नाही. किती दुर्भाग्याची गोष्ट आहे. देवेंद्रजींच्या काळामध्ये त्या संदर्भातला निर्णय घेतला. सरकार मायबाप असतं, उदात्त मनाने विचार करून म्हटलं की नाही, त्यांची जागा त्यांना मिळाली पाहिजे. तेव्हापासून आजपर्यंत हा विषय असाच पेंडिंग आहे. गाव आणि गावातील असणारे विषय वेगवेगळे आहेत. गेळे गावातील लोकांनी सर्वांनी एकमताने ठरवलं की आम्हाला हे मंजूर आहे. ठरवल्यानंतर पण बरेच दिवस झाले, बिचारे रोज हिरपाट्या घालतायत, वेगवेगळ्या पद्धतीने घालतायत. म्हणून मग त्यामध्ये जो काही निर्णय लोकहिताचा असेल, सर्वसामान्य म्हणतात, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार हे सामान्य माणसाचं सरकार आहे. आणि हे सामान्य माणसाचं सरकार जे आहे ते सामान्य माणसाला न्याय दिला पाहिजे ना, ती भूमिका भारतीय जनता पार्टी प्रामाणिकपणे घेण्याचा प्रयत्न करते. कोणालाही येणाऱ्या काळामध्ये सामान्य माणसावरती अन्याय होणार नाही या गोष्टी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता गावागावामध्ये सर्व ठिकाणी उभं राहून, कारण तो फिरतोय, गावागावात जातोय, तिथल्या असणाऱ्या अडचणी समजून घेतोय आणि सरकार जे आहे ना, सरकारकडून करून घेण्यासाठी धडपडतोय. तीच ती धडपड आहे की तिथला असणारा एक कार्यकर्ता आहे, पंचायत समितीचा सदस्य आहे संदीप गावडे, प्रयत्न करतोय, त्याच्या पाठीशी पार्टीने उभं राहिलं पाहिजे अशी त्याची अपेक्षा आहे. तिथली ग्रामपंचायत सुद्धा भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी सरपंच आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी काय आहेत की आम्हाला आमच्या पाठीशी आमच्या विचाराबरोबर जर ही सगळीजणं ठामपणे उभी राहिली तर त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही उभं राहणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं ही भूमिका आम्ही घेतली आहे. आणि तिथे आता मी सांगितलं की आपण जे करताय सरकारच्या भूमिकेबरोबर आम्ही पण आहोत, परंतु लवकरात लवकर या संदर्भातला निर्णय घेणं जो अपेक्षित आहे तो घ्यावा आणि संबंधित सर्वांना तसं आदेश केले.
स्थानिक आमदार त्या प्रश्नावर खाऊ घालतात असा आरोप त्या लोकांनी केला.
मी तेव्हा नव्हतो, मला माहीत नाही, परंतु सर्वांची भूमिका आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी जे म्हणतात सामान्य माणसाचं सरकार आहे, सामान्य माणसाबरोबर राहिलं पाहिजे आणि आम्ही सगळीजण सामान्य माणसाबरोबर आहोत आणि त्या माणसांबरोबर न्याय देण्यासाठी आम्ही लोक त्यांच्याकडून राहिलो.
प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या जे आमदार, जे स्थानिक आमदार आहेत, ते उभारण्याचं काम आता आपला व्हिडिओ जो आहे तो देखील व्हायरल होतो. तुम्ही पर्यटकांना सांगताय की जो इथे स्थानिक आमदार
माझा
तो मार्गी लागला आहे.
तुमच्याकडे आहे का? तुम्ही बघून बघतो मी, मला माहीत नाही.
रखडलेला मुंबई गोवा राष्ट्रीय
आपण असं म्हणताय रखडलाय, हा गेली वर्षानुवर्ष जो आहे हा व्हायला हवा म्हणून सर्व लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात आणि त्याला यश यायला लागलं. सिंधुदुर्गामध्ये संपूर्ण झाला आहे, रत्नागिरीमधला अर्धा झालेला आहे आणि जे राहिले, ज्या ज्या ठिकाणची कामं राहिली आहेत त्या त्या ठिकाणी पूल शिल्लक राहिले, ब्रिजेस जे आहेत ना ते शिल्लक राहिले. त्यामुळे त्या ब्रिजेस आणि ब्रिजेसच्या बाजूचे असणारे जे त्याला असणारे पॅरलल रस्ते जे आहेत ते तिथे शिल्लक राहिले, ते सुद्धा हंड्रेड पर्सेंटेज लवकर झाले पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. गणपतीच्या अगोदर ब्रिजेसच्या बाजूचे असणारे सर्व्हिस रोड हे नागरिकांसाठी येणाऱ्या प्रत्येक जो चाकरमणी आहे जो गणपतीला येतो, कालच त्या संदर्भामध्ये दौरा केला. सर्व अधिकाऱ्यांना त्या त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या सॉर्ट आउट करा हे आपण निर्देश ऑलरेडी मी दिले. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मंत्रालयामध्ये त्यामध्ये बैठक घेतली आहे आणि त्यांनी सुद्धा तसे निर्देश दिले आहेत आणि गडकरी साहेब स्वतः त्यामध्ये लक्ष घालतात.
सावंतवाडी जे आहे त्याचा ठराव सावंतवाडीमध्ये आहे. काही काय तुम्ही त्या
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो आहे हा कार्यकर्ता त्या भागांमध्ये अतिशय चांगलं काम करतो आहे. स्वाभाविकपणे त्यांच्या ज्या भावना आहेत त्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं काम सर्व आम्ही कार्यकर्ते करू. धन्यवाद.
तर अ, या
देशामध्ये राष्ट्रीय अधिवेशन झाल्यानंतर पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं भारतीय जनता पार्टीचं जे अधिवेशन आहे ते अधिवेशन झालं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनाला आदरणीय आमचे सर्वांचे नेते अमितजी आणि देवेंद्रजी हे अधिवेशनाला होते. आपण सर्वांनी त्या अधिवेशनामध्ये जी भाषणं झाली ती आपण सर्वांनी ऐकली, परंतु एक कार्यक्रम त्या अधिवेशनाच्या निमित्ताने संघटनात्मक दिला गेला. सर्व जिल्ह्यांमध्ये आपण सर्वांनी जसं पुण्यामध्ये अधिवेशन झालं त्याच पद्धतीने जिल्ह्यामधलं अधिवेशन सुद्धा विस्तारित असं अधिवेशन घ्यावं आणि त्याचबरोबर सर्व आपल्या विचाराला मानणारा सर्व संस्था, सर्व विचार परिवार यांना सुद्धा त्या अधिवेशनाला बोलवावं, अशा पद्धतीचं अधिवेशन आपण करावं.
अकरा तारखेपर्यंत, तीन ते अकरापर्यंत अधिवेशन जिल्हास्तरीय झाल्यानंतर मंडलनिहाय सुद्धा त्याच पद्धतीचं अधिवेशन करावं आणि बूथ आणि शक्ती केंद्र तिथपर्यंत जाऊन प्रत्येकाने महायुती कशी जिंकेल या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी संघटनात्मक ताकद उभी करावी आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक आज विक्रम पाटीलजी जे प्रदेशाचे सरचिटणीस आहेत ते आदरणीय निलेश राणेजी, आदरणीय नितेश राणेजी, प्रभाकर सावंतजी आणि सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. पण सर्वांनी एक संकल्प केला आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचे उमेदवार या तिन्ही मतदारसंघामध्ये कसे जिंकून येतील त्यासाठी प्रयत्न करा. परंतु याही व्यतिरिक्त एक अत्यंत महत्त्वाचा विषय की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जवळजवळ साडेसहा हजार कोटीपेक्षा जास्त निधी हा आपण इथल्या असणाऱ्या रस्त्यांच्या कामासाठी दिला आहे. आपण सर्वजण पाहता की सर्व कामांना खऱ्या अर्थाने सुरुवातही झाली. परंतु एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आपण कोकणामध्ये घेतला होता. कोकणामधील असणारी रेल्वे स्टेशन ही येणाऱ्या काळामध्ये त्यांचं बाह्य रूप जे आहे ते एअरपोर्टसारखं असलं पाहिजे. त्या ठिकाणी रिक्षा स्टँड वेगळे असले पाहिजे, बस स्थानकं वेगळी असली पाहिजे. प्रवाशांना एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक वेगळ्या पद्धतीचा दिलासा निर्माण व्हायला हवा. या दृष्टिकोनातून कोकणामधील असणारी बारा ते तेरा स्टेशन्स ही त्या धर्तीवरती विमानतळाला जसं लोक असतं त्या धर्तीवरती करावी हे ठरवलं. आणि तेव्हापासून कामाला सुरुवात झाली. सावंतवाडी असेल, कणकवली असेल, सिंधुदुर्ग नगरी असेल, त्याचबरोबर कुडाळ असेल, सिंधुदुर्गामधील असणारी सर्व रेल्वे स्टेशन ही खऱ्या अर्थाने तयार व्हायला लागली. टप्प्याटप्प्याने सर्व रेल्वे स्टेशनचं उद्घाटन करावं असं ठरवलं. आठ ऑगस्ट क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो, त्यामुळे तो एक दिवस डोळ्यासमोर ठेवून आठ ऑगस्टला यापैकी ज्या रेल्वे स्टेशन आता अंतिम टप्प्यात आले आहेत किंवा त्यांचं काम पूर्ण झालं आहे अशा काही रेल्वे स्टेशनचं उद्घाटन करावं असं आम्ही सर्वांनी योजलं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना एक दोन दिवसातच कोणत्या रेल्वे स्टेशन्सचं उद्घाटन केलं जाईल. आदरणीय आमच्या सर्वांचे नेते, खरं तर गेल्या महिन्यातच आम्ही हे सगळं करणार होतो, परंतु केंद्रातलं असणारं अधिवेशन आणि दादा हे अवेलेबल नसल्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये हे करण्याचं ठरवलं आणि आठ तारखेला हे करणार आहोत. आणि या व्यतिरिक्त जेव्हा आम्ही इथे बऱ्याच वेळेला जिल्ह्यामध्ये किंवा जिल्हा कार्यालयात किंवा कोरसमध्ये येतो त्यावेळेला लक्षात येतं की हे सरकार जे आहे, मग ते केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असेल, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं नेतृत्वातलं सरकार, हे सामान्य माणसाचं सरकार आहे. आणि हा वारंवार उल्लेख होतो बजेट आणि बजेटचे असणारे प्रोव्हिजन्स या सगळ्या गोष्टीवरून आपल्याही सगळ्यांच्या लक्षात येत असेल की सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठरवून हे सरकार ज्यावेळेला काम करत आहे त्यावेळेला सामान्य माणसाच्या काही अडचणी असतील तर त्या सोडवणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु मध्यंतरीच्या काही दिवसापासून वारंवार आपल्या सर्वांकडून जेव्हा लक्षात येतं की लोकशाही दिनाच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व जे जे कोणी या सगळ्या विषयामध्ये येत असतात किंवा त्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा ते येत असतात त्यांच्या विषय जे आहेत ते कुठेतरी अधिकाऱ्यांकडून सोडवले जात नाहीत, बऱ्याच ठिकाणी तक्रार होते. त्यामुळे तिन्ही मतदारसंघामध्ये एक पालकमंत्री म्हणून येणाऱ्या अकरा बारा तेरा आपल्याला ती तारीख आम्ही सांगू तुमच्या मतदारसंघामध्ये तरी, पण सिंधुदुर्गातल्या हेडक्वार्टरमध्ये मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे आपल्या माध्यमातून की महसूल खात्यातले काही विषय असतील, ते साधा विषय असतो, वारस तपास असेल, सातबाऱ्यावरती आपल्याच घरातलं कोणाचं नाव बदलायचं असेल, पण त्याला एवढे फेरफटके मारावे लागतात की त्याचं काही लिमिट राहत नाही. आपल्याला कोणता तरी दाखला पाहिजे असेल, सहजासहजी मिळत नाही, तक्रार असते. तर असे सगळे विषय जे आहेत, मग ते महसूल खातं असेल किंवा वेगवेगळ्या ज्या खात्यांबद्दल असणारे असे काही विषय असतील की जे सर्व अधिकाऱ्यांना एकाच ठिकाणी ठेवणं आणि त्याच दिवशी त्या सगळ्या गोष्टी त्याची स्क्रुटिनी करणं आणि जे विषय त्या दिवशी मार्गी लावता येतील ते मार्गी लावणं आणि किंवा किंबहुना किती दिवसात मार्गी लावता येतील या सगळ्या गोष्टी. एखादं काम हे त्या क्षणी होऊ शकतं, एखादं काम कदाचित सात दिवस लागतील, पण एखादं काम थोडंसं दूरगामी असेल परंतु त्याला दिशा देता तरी येईल का, अशा सगळ्या विषयांना खऱ्या अर्थाने आपल्याला न्याय देता येऊ शकतो का, त्याचा एक वेगळ्या पद्धतीने विषय हाताळावा असं आपल्यापैकीच पत्रकारांकडून बऱ्याच वेळेला येत असतं. त्यामुळे त्याची सुरुवात ही अकरा, बारा आणि तेरा या दिवशी करावी असं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे त्याची सुद्धा प्रसिद्धी जरा आपण आपल्या वर्तमानपत्रातून, आपल्या प्रसिद्धी माध्यमातून केली तर अनेक अशा जे विषय आहेत त्या विषयाला सुद्धा कुठेतरी गती देण्याचं काम हे केलं जाईल. पुन्हा एकदा हे तिन्ही विषय जे आहेत त्या तिन्ही विषयाला आपण सर्वांनी प्रसिद्धी द्यावी आणि पॉझिटिव्हली या सगळ्या विषयाकडे पाहावं ही आपणा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.